बोला उदो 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 माझे जरी मरी आईचा.
नमस्कार मंडळी, मी sajesh Patil तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा. आणि आज पोहोचलो आपण तिसाई मंदिर, तीस गाव kalyan. आणि इथून निघणार आहे आपल्या जरीमरी आईची आणि तिसाई आईची मानाची पालखी आई एकवीरच्या भेटीला कार्लेगडावर जाणार आहे. मी दाखवतो. हे पालखीचे अध्यक्ष ना दादा तुम्ही, आणि आपले प्रसिद्ध सिंगर गायक आहेत केतन दादा, ते पण आहेत.
केतन पाटील, केतन पाटील, केतन पाटील, रुपेश दादा
आणि दादांचं
उपाध्यक्ष
उपाध्यक्ष, रुपेश दादा.
नाव रुपेश गायकवाड ना.
रुपेश गायकवाड.
दादा, आपल्या मंडळीला थोडीशी म- आपल्या मंदिराची माहिती द्या.
जरीमरी तिसाई देवीचं मंदिर हे तुम्ही आता जे बघतात हे बांधकाम जरी आता एक वीस पंचवीस वर्षापूर्वीचं असलं तरी त्याचा इतिहास हा खूप मोठा आहे. साधारण अडीचशे तीनशे वर्षापूर्वीची गोष्ट असेल. आपल्या गावातील एक सदस्य गणा भगत यांना साक्षात्कार झाला. त्यानंतर त्यांनी ते गोष्ट गावकऱ्यांना सांगितली, पाटलाला सांगितली आणि सगळी मंडळी आपण या मंदिराच्या मागेच एक तलाव आहे तिथे सगळेजण गेले आणि त्यांच्या स्वप्नात असं देऊन येऊन सांगितलं होतं की मी या तलावामध्ये वास करते, माझा शोध घ्या तुम्ही. त्यानंतर गणा भगत आणि सगळी मंडळी तलावात उतरली आणि खरंच त्यांना तिथे देवीची एक पाषाण स्वरूपात मूर्ती सापडली आणि नंतर तिची स्थापना न करता इथे तुळशी वृंदावन आहे तिथे नेऊन ठेवण्यात आलं. गावकऱ्यांची चर्चा झाली आणि मग छोटंखानी मंदिर इथे या जागेवरती बांधण्यात आलं आणि मूर्ती इथे आणण्यात आली. संबंध महाराष्ट्रातून भाविक भक्त येत असतात आणि त्यानंतर चौदा वर्षापूर्वी झालेला हा जरीमरी आई एकविरा मित्र मंडळाचा एकविरा पालखीचा सोहळा आणि मागच्या पाच वर्षापासून सुरू झालेला भक्तिशक्ती संगम सोहळा, त्याने ह्या पा पालखीला एवढी प्रसिद्धी मिळवून दिली. भक्तिशक्ती संगम सोहळा म्हणजे काय, आजूबाजूच्या इथे बघत असाल आपण रथामध्ये अनेक कलश ठेवलेले आहेत. हे प्रत्येक कलश प्रत्येक आजूबाजूच्या साठ गावातून तिथल्या गावदेवीची आंघोळ करून विधिवत पूजा करून ते इकडे घेऊन येतात आणि ते सगळे कळस आणि तिसाई देवीचा कळस हे सगळे कळस भेटीला एकविरेला जातात. या बहिणींची भेट व्हावी आणि त्यामागे इथे आजूबाजूच्या साठ गावातल्या लोकांचे पण रोटीभेटीचा व्यवहार वाढावा, त्यांची एकत्रपणा वाढावा यासाठी आम्ही केलेला छोटासा प्रयत्न आहे.
संकेत दादा आहे तिथे. दादा, कितवा वर्ष आहे आपलं पालखीचं?
आपला हा चौदावा वर्ष आहे
चौदा वर्ष. सर्वात मोठी मानाची पालखी महाराष्ट्रातील ना आपली तिसाई आईची ना, बघू शकता दादा.
महाराष्ट्र देवस्थान.
मग आता कधी निघणार पालखी?
आता दहा वाजेपर्यंत निघेल,
दहा वाजेपर्यंत पालखी निघणार. सर्व तयारी फुल झालेली आहे.
झालेली आहे पूर्णपणे.
पालखीचं पूजन चालू आहे, ते पण केलं आहे मी शूट.
हो हो हो.
आता आपली पालखी आहे ही, आपल्या पालखीमध्ये जास्तीत जास्त बोललं तरी पण आता साडेचार ते पाच हजार पदयात्री आहेत आणि आपल्या पालखीची हीच ताकद आहे, सर्व पदयात्री आणि आपली सर्व मुलं चांगल्या मार्गावर लागावे यासाठी आपण प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपण भक्ती शक्ती संगम कार्यक्रम पण करतो आणि पालखी आता हे आपले पाच हजार प्लस पदयात्री आहेत आज.
एवढे पदयात्री म्हणजे खूप मोठी पालखी झाली.
आणि आपलं हो पालखीला सर्व वादक मंडळी आपल्या आजूबाजूच्या गावातली सर्व स्वतःहून एक देवीच्या चरणी सेवा म्हणून येतात आणि आता तेच जल्लोष चालू होईल थोड्याच वेळात, नक्की बघा.
मानाचा दरवर्षाचे वर्षाचा हे उत्सव भरतय मानाचा दरवर्षाचे वर्षाचा.
बोला उदो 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 माझे जरी मरी आईचा, बोला उदो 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 माझे तिसाई आईचा, आई माऊलीचा.
आणि आता आरतीला सुरुवात झालेली आहे मंदिरात, बघू शकता तुम्ही. बघा मंडळी, पालखीचं पूजन चालू आहे इथे.
देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर तारक संजीवनी जय देव जय देव. ज्ञानरतैंगारा पद पंकजलेशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर तारक संजीवनी जय देवी जय देवी. आरती धरी माया हरि सदा विवास केला आरती धरी हरी संकाची रक्षितांची तुझ्या कृपेच्या आधारे आरती धरी हरी तुझा आई कृपा करी शरण आलो तुझ्या द्वारी आमचे रक्षण करी.
मातेचा, एकविरा मातेचा. एकविरा मातेचा, मातेचा, एकविरा मातेचा, जरीबाई मातेचा, एकविरा मातेचा, मातेचा, एकविरा मातेचा.
सिंहसनाधीश्वर श्रीमंत जनाधिपती कुलाधिपती श्रीपती भूपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
पालखी मंदिराजवळ पुन्हा आली आहे, बघू शकता प्रदक्षिणा घालून गावात.
तुझी पालुकी सजली गो, पालुकी सजली गो, पालखी तीस गावाच्या मधी गो, पालखी तीस गावाच्या मधी गो. आई तू साजशीन कारभारी दास गो, साजशीन कारभारी दास, आई तू साजशीन कारभारी दास गो, साजशीन कारभारी दास, आई तू पालुके बैसलीस गो, तू पालुके बैसलीस चाललीस लोणावल्या वाटाला गो, लोणावल्या वाटाला चाललीस खंडाळ्या घाटाला गो, खंडाळ्या घाटाला सांगती घेऊन जरुमली बहिणीला गो, सांगती घेऊन जरुमली बहिणीला काय तू पालुक्यात बैसूनी गो, पालुक्यात बैसूनी चाललीस लोणावल्या वाटाला गो, काल्याच्या डोंगराला. आई माऊलीचं.